नमस्कार, Mohak रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. काहीतरी झटपट व झणझणीत खावंसं वाटलं तर सर्वात प्रथम पिठल्याचं नाव समोर येतं. तर आज आपण झणझणीत तेलातलं पिठलं करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. पिठलं करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला बेसन पीठ भाजून घ्यावं लागणार आहे. त्यासाठी इथे कढईमध्ये एक चमचा तेल घालून घेऊया. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर एक मोठा चमचा भरून चाळून घेतलेलं बेसन पीठ घालून घेऊया. आपण घरामध्ये नेहमीचे जे बेसन पीठ वापरतो तेच बेसन पीठ इथे वापरलेलं आहे. एकदम मंद आचेवरती तीन ते चार मिनिटांसाठी हे बेसन पीठ खमंग असं भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बेसन पीठ भाजून घेतल्यामुळे एकदम खमंग असं पिठलं तयार होते. परंतु काही वेळेस आपल्याला खूप जास्त गडबड असते, तर अशा गडबडीच्या वेळेस बेसन पीठ न भाजताही पिठले तुम्ही करू शकता. तीन ते चार मिनिटांनंतर बेसन पिठाचा हलकासा रंग बदललेला आहे. आता हे बेसन पीठ एका वाटीमध्ये काढून घेऊया. बेसन पीठ काढल्यानंतर त्याच कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घेऊया. कढईमधील तेल कडकडीत गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे व अर्धा चमचा मोहरी घालून घेऊया. जिरे व मोहरी चांगली तडतडल्यानंतर यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो घालून घेऊया. पिठल्यासाठी जरा जास्तीचाच कांदा वापरावा लागतो. हा कांदा मध्यम आचेवरती चांगला मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. यामध्ये पाच ते सहा कढीपत्त्याची पाने, चवीपुरतं मीठ घालून घेऊया. कांद्यामध्ये मीठ घातल्यामुळे कांदा लवकरात लवकर मऊ होण्यास मदत होते. इथे हा कांदा चांगला मऊ झालेला आहे व त्याचा हलकासा रंगही बदललेला आहे. आता यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, सात ते आठ हिरव्या मिरच्या व थोडीशी कोथिंबीरीचं एक वाटण तयार करून घेतलेलं आहे. हे वाटण यामध्ये घालून घेऊया. यामध्ये पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद घालून घेऊया व एका दुसरा मिनिट हे सर्व पदार्थ तेलामध्ये चांगले परतून घेऊया. इथे तुम्ही हिरव्या मिरचीच्या वाटणाऐवजी बारीक चिरून घेतलेली मिरची बेसनासाठी वापरली तरीही चालू शकते, परंतु अशा प्रकारे मिरची वाटून घेतल्यामुळे एकदम झणझणीत असं पिठलं तयार होतं. यामध्ये थोडेसे शेंगदाणे भाजून ओबडधोबड वाटून घेतलेले आहेत ते घालून घेऊया. अशा प्रकारे शेंगदाण्याचा ओबडधोबड वाटून घेतलेला कूट घातल्यामुळे पिठलं खायला एकदम छान लागते. यामध्ये जवळपास एक ग्लास भरून पाणी घालून घेऊया. आता या पाण्याला एक छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत इथे ज्या वाटीमध्ये आपण बेसन पीठ काढून घेतलेलं आहे त्या वाटीमध्ये थोडंसं पाणी घालून पातळ असं हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर पिठामध्ये ज्या काही गुठळ्या तयार झालेल्या आहेत त्या जमतील तेवढ्या फोडून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे पाण्यामध्ये पीठ मिक्स करून घेतल्यामुळे पिठल्यामध्ये अजिबातही गुठळ्या तयार होत नाहीत. इथे या पाण्याला एक उकळी आलेली आहे. आता एका हाताने उलटण्याच्या साहाय्याने हे पिठलं असं हलवत राहायचं आहे व एका हाताने या पिठाच्या पाण्याची बारीक अशी धार सोडायची आहे व इथे आपल्याला गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची आहे, म्हणजे पिठल्यामध्ये अजिबातही गुठळ्या होत नाहीत. पिठलं चांगलं मिक्स करून झाल्यानंतर पाच ते सात मिनिटांसाठी मंद आचेवरती पिठलं शिजू द्यायचं आहे. यामध्ये बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर घालूया. मगाशी हिरव्या मिरचीच्या वाटणामध्येही थोडीशी कोथिंबीर घातली होती व आताही थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. पिठलं खूप जास्त पातळ करायचं नाही व खूप जास्त घट्टही करायचं नाही. खाताना भाकरीच्या तुकड्यावरती अगदी घेता येईल तितपत घट्टसर असं बनवायचं आहे. पाच ते सात मिनिटांनंतर पिठलं छान असं शिजलेलं आहे व ते थोडंसं घट्टसर असंही बनलेलं आहे. असंच पिठलं आपल्याला हवं आहे. पिठलं सर्व करूया. तर असं हे झणझणीत पिठलं तुम्ही भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता, परंतु भातापेक्षा भाकरीबरोबर पिठलं खायला खूप छान लागते. फक्त एक चमचा बेसन पिठामध्ये दोन ते तीन लोकांना पुरेल इतपत पिठलं तयार झालेलं आहे. पिठल्याची अजून जास्त चव वाढवण्यासाठी खायच्या आधी यावरती कडवलेलं एक चमचा तेल घालून घेऊया.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा.